साहेब, भास्कर जाधव पुन्हा बरडले आहेत की केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना पराभूत करण्यासाठी भाजपच्याच एका बड्या नेत्यांनी विनायक राऊत यांना 50 कोटी दिले.
हो ना, तर मग त्या बड्या नेत्याचं नाव त्यांनी जाहीर करावं. जर त्यांनी 50 कोटी दिलेले आहेत, आकडाही माहीत असेल तर भास्कर जाधवजींनी नाव जाहीर करावं, जेणेकरून आमच्याही ज्ञानात थोडा भर पडेल. कारण का त्यांच्या पक्षामध्ये उबाठामध्ये जशी पाडापाडी होते तशी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये होत नाही. उबाठाच्या किती उमेदवारांनी कोण किती लोकांनी कसे पाडण्यासाठी किती पैसे दिले आहेत, मग ह्याची यादी आम्हालाही जाहीर करायला लागेल. का विनायक राऊतांच्या प्रचारासाठी संजय राऊत आणि हे सगळे आले नाही? का विनायक राऊतांच्या प्रचारासाठी काँग्रेस आणि शरद पवार गटाचे मोठे नेते आले नाही? पवार साहेबांनी पण एक पण सभा विनायक राऊतांसाठी का घेतली नाही? म्हणून आम्ही आमचं घर निस्तरू, आमची चिंता करू नका. 50 कोटी असो की 100 कोटी असो, 4 जूनचा गुलाल हा भारतीय जनता पक्षाने महायुतीत उडवणार. तुम्ही तुमचा असा पडलेला आता किंवा बिघडलेलं घर पहिले सांभाळा.